आले का नाही? मला घरी आले नाही? वाढदिवसाचा कार्यक्रम झालाच नाही का अजून? तुम्ही काय लेकराले किरकिर करत राहता? करू देता ना, करते तर. हा, तुम्हाला मागितला एक रुपया त्याने? अहो मला एक रुपया नाही मागितला मान्य आहे, पण तुम्ही माझ्या खिशातले काढून त्याला देता ना, मग त्याला काय गरज आहे मला मागायची? तुम्ही टकुरावर बसून ठेवलं ना त्याले. या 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 राजे महाराजे या.
बाबा, तुम्ही मला वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्याच नाही, मा स्टेटसही ठेवलं नाही, आणि वरून राजे महाराजे असे टोमणे मार जाऊ नका. हा.
चांगले दहा बारा हजार रुपये खर्च केले म्हणे तुम्ही वाढदिवसाले. हा, बॅनरन, फटाकेन, हारन, तुरेन, केकन. हा,
दहा बारा हजार तुम्हाला कोण सांगितलं?
मला कोणा सांगू, त्या वर्गात त्या बंट्याने सांगितलं बारा हजार खर्च केले म्हणे काका तुमच्या गण्यानं.
मायला बंट्या, तू ये शाळेत आज, तू सांगतो कसे असतात दहा बारा हजार ते. एक तर खाऊ लागलं, गाऊ लागलं, हा रटाडून खाल्लं बी, हा आणि माझ्या बापाला कळ बी केली.
अरे एवढे पैसे खर्च करस तर एखाद्या गोरगरिबाला मदत करायची, एखाद्या अनाथ आश्रमाला जाऊन तिथं हे क- भेट द्यायची काय ग- वस्तू, हा काय गोरगरिबाला जेवायचं द्यायचं. ते काय होते त्या फटाक्यानं, त्या हारानं, त्या बॅनरनं, भावी सरपंचन, भावी नगरसेवकन, भावी जिल्हा परिषद सदस्यन, भावी पंचायत समिती सदस्यन, भावी आमदारन. हा अभ्यासाच्या मायचा पत्ता नाही आणि त्याला राजकारणाचे स्वप्न पाहायला. राजकारणात माणूस किती हुशार पाहिजे असते, शिकलेलं पाहिजे असते. त्या काळात बी ए झाले म्हणलं मा, आलं का लक्षात?
आव बाबा, तसं काही नसते. कित्येक दहावी नापास झाल्या लोकांनी इतिहास घडवला म्हणलं. हा, तसं काही नसते, माणसात जिद्द पाहिजे. हा, काय नाही शिक्षणाचं शिक्षणाचं काय नाही.
शिक्षणाचं काय नाही, मग एक काम करा, शाळा सोडून द्या आणि शेती सांभाळा, बघा तुमचं शिक्षण.
हे तुमचं असं आहे, कुठले तिथे शेतात नेऊन घाला म्हणत्या. हा, अहो शेतीत काय पुरायला बाबा. आता परवाच्या वादळी अं, पावसानं पहा बरं किती केळी बागेचं नुकसान केलं. हा, किती नुकसान झालं, लोकांचे कांदे जागेवर राहिले. अहो शेताचं काहीच खरं नाही बाबा. नाही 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 नाही, एक तर व्यवसाय नाही तर नोकरी. हा, शेतात कवा पिकलं तर इकत नाही, इकलं तर पिकत नाही. इकून तिकून निसर्ग साथ देत नाही, निसर्गाने साथ दिली तर इकून तिकून लाईट नसते, वीज, म्हणजे काय किती समस्या आहेत बाबा शेतकऱ्याच्या.
अहो मग साहेब तुम्ही करता काय?
बाबा, आपल्याला नोकरी करायची, सरकारी नोकरी.
वा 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 वा, अभ्यास पुस्तकं हातात धरायचं नाही आणि सरकारी नोकरी. अरे सरकारी नोकरीला किती मेहनत घ्यायला लागते, बारा बारा दहा दहा आठ आठ तास अभ्यास करायला लागते म्हणलं. तुम्ही तर घरी आले की दप्तर फेकून देता की चालले बंट्यान पंट्यान कोणत्या संट्यान. हा नुसते तुकार धंदे चालू चालू केले तुम्ही.
आहेत का सरपंच साहेब?
हा, पोलीस.
हो आहे आहे, या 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 इन्स्पेक्टर साहेब या या.
नाही, तुम्ही या म्हणले तरी आलो, तुम्ही नाही या म्हणले तरी आलो.
अहो कसं काय यानं केलं?
कसं काय म्हणजे, अहो तुमच्या पोराचा काल वाढदिवस झाला.
हो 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 हो, मग शुभेच्छा द्यायला आले का?
शुभेच्छा नाही द्यायला आलो, तक्रार करायची त्याची. हां, त्याची कंप्लेंट आली.
हा म्हणजे काय कंप्लेंट आली? काय केलं तू? हा मूर्खा.
त्याला आत्ता दटावून, त्याला आत्ता रागावून काही फायदा नाही. हां, तुम्ही लहानपणापासून त्याला रागावा लागत होतं, ते त्याला त्याच्यावर जरासा धाक दरप ठेवा लागत होता. त्यानं काल वाढदिवस साजरा केला, भर रस्त्यात केक कापला, इकडून तिकडून दोन्हीकडून ट्रॅफिक जाम झाली, लोक हॉर्न वाजू लागले, लोक परेशान झाले. पण त्यानं अर्धा घंटा ट्रॅफिक जाम केली, सरकारी कामात अडथळा आणला. दोन एसट्या इकून थांबल्या, दोन एसट्या तिकून थांबल्या, मोटरसायकली, जीप, ट्रक, ट्रॅक्टर असे वाहनाच्या रांगाच रांगा लागल्या होत्या, समजलं का? हां, त्याच्यावर तक्रार दाखल केली दोन चार जणांना.
मेलो गड्या, काही या काट्यावर म्हणत होतो रस्त्यावर नका वाढदिवस, आपण मस्त घराच्या गच्चीवर करू, पण हे ऐकले नाही.
अहो काय तक्रार बिक्रार साहेब, जाऊ द्या ना, लहान येते, शिक्षण चालू आहे त्याचं, त्या शिक्षणाचा सगळा अं, सत्यानाश होईल साहेब.
अहो पण हे तुम्हाला आधी समजायला पाहिजे ना, आम्ही सरपंच आहे म्हणून तुमचा मान राखतो. हा, पण तुमचं पोरगं अशा उच्या पडा पत्या करत राहते. मागं शाळेत त्यानं उचापती केली, त्या दुसऱ्या त्याच्या मित्रांनी केली, नाव हिच्यावर घातलं. असे मित्र सोबत ठेवायचेच कशाला?
साहेब ते मी नाही सर, साहेब ते आमच्या साहेब ते आमच्या मित्राने वाढदिवस साजरा केला साहेब रस्त्यावर, मी नाही म्हणत होतो साहेब.
हो, तू नाही म्हणत होता, पण तो नाव आलं ना, आता मित्र गेले का नाही पळून? चालता पोलीस स्टेशनला.
बाबा.
मुका मूर्ख कुठला, सांगत असतो की वाढदिवस असे रस्त्या फस्त्यावर साजरे करायचे नाही, केकान फिकान फटाकेन टायनून बायनून. अरे एखाद्या गोरगरिबाला मदत करायची, अनाथ आश्रमात काही जेवण घेऊन द्यायचं. हा तर चालला मोठा रस्त्यावर वाढदिवस साजरा करायला. साहेब चला मी येतो तुमच्यासोबत.
नाही सरपंच साहेब येऊ नका, मी त्या माणसाला सांगितलं समजावून, पोरगं लहान आहे, त्याच्यावर केस करू नका, त्याच्या शिक्षणाचा सगळा सत्यानाश होईल, उद्या त्याचं आयुष्य बर्बाद होईल. आणि जाऊ दे आता, पण इथून पुढं जर असे धंदे केले तर मग मी तुमचं ऐकणार नाही, कोणाचंच ऐकणार नाही, समजलं का सरपंच साहेब? हां, तुम्ही तुमच्या पोराला आत्ता समजून सांगा, पुढं कोण्या मित्राचा वाढदिवस, कोणाचा वाढदिवस कुठं रस्त्यावर जर साजरा करताना दिसून आला बेट्या, हां तर मग मी ये आणि तू ये.
नाही साहेब, इथून पुढे नाही करणार साहेब, मागच्या नाही करणार साहेब, रस्त्यावर तर कसाच करणार नाही साहेब.
साहेब जाऊ द्या यावेळेस, मी त्याला जरा सांगतो जरा समजावून. हो यावेळेस त्याला माफ करा, मी तुमचे हात जोडतो.
अहो सरपंच साहेब, हात नका जोडू, तुम्ही चांगले माणसं आहात. तुम्ही नेहमी गावाच्या विकासासाठी प्रयत्नशील असता, तुम्ही गोरगरिबाची मदत करता, तुम्ही गोरगरिबाच्या लग्नात ख- म्हणजे पैसे देता की बाबा काही कमी जास्त पडू नये, जातीने तिथं हजर राहता. म्हणून तुमच्या तोंडाकडे पाहून मी त्या तक्रारदाराला म्हणलं बाबा जाऊ द्या, सरपंच चांगले इथं, पोरगं जरा लहान आहे, खोडकर असते, लहान मुले करू जरासं समजत नसते. मी त्याला समजून वाटी लावलं, पण इथून पुढं ध्यान ठेवा, तुमचे दहा टक्के तरी गुण त्याच्यात अंगात येऊ द्या, त्याला जरा संस्कार लावा, तुमच्यासारखं वागायला शिकवा. तुमचे लोक उदाहरणं देतात म्हणलं, आणि पोरगं कसं निघलं पहा बरं.
साहेब धन्यवाद धन्यवाद सांगतो साहेब, तुमचे खूप खूप आभार आभारी आहे. चहा घेऊ ना?
नाही नाही नाही, चहा नका, पोलीस स्टेशनला भरपूर कामं येतं. मी म्हणलं एकदा याला समज द्यावं, हे पुन्हा असे धंदे करणार नाही. हां, समज देऊन याला सोडून द्यावं. बरं, येतो मी साहेब.
हो साहेब हो साहेब. ऐकलं का गध्या, चालला वाढदिवस साजरे करायला लागला, मायामुळे तू वाचलाच. हा नाही तर तुझ्यावर केस झाली असती, दोन चार फंटर पडले असते. शिक्षण गेलं तर मातीत आणि सगळंच मातीत गेलं. त्या तुला शंभर खेप सांगितलं त्या टुकार पोराच्या नांदी लागा जाऊ नको, त्याच्यासोबत राहा जाऊ नको म्हणून. अरे हे कसं आहे माहिती आहे का, लोक फक्त खायापुरते सोबत असतात. आता मला अनुभव आहे, किती वर्ष झाले राजकारण करायला मी. लोकांनी मला दारू पाजण्याचा प्रयत्न केला, मला सिगरेट पाजण्याचा प्रयत्न केला, मला व्यसन लावण्याचा प्रयत्न केला, पण एकही व्यसन लागलं नाही. आयुष्यात चांगलं राहायचं, कोणतंही व्यसन करायचं नाही. माणसानं कसं त्याचं चरित्र कसं स्वच्छ असलं पाहिजे. आलं का लक्षात? जवळपास चाळीस वर्ष झाले राजकारणात मी, पण अजूनही सुपारीच्या खांडाचं व्यसन नाही मला. हां पंधरा वर्ष झाले सरपंच, पण कोणी एक रुपया खाल्ला असं म्हणत नाही. समजलं का?
हो बाबा हो बाबा, इथून पुढे नाही बाबा, अभ्यास करतो बाबा आता.
हां तेच म्हणलं. ए मी येतो ग्रामपंचायतमध्ये जाऊन जरा मीटिंग घ्यास येतो मी. अहो जेवून जा ना. नाही नाही, आल्यावर जेवण करतो, येतो मी. तुमच्या त्या साहेबावर जरा ध्यान ठेवा, लय लाडकावू नका, माझ्या खिशातले पैसे चोरू चोरू त्याला देता तुम्ही, ते बंद करा ते धंदे ते. हां नुसतं लाड करू करू लाड करू करू डोक्यावर घेतात ते काढता तुम्ही. अभ्यास नाही करत, काय नाही करत, तुकार धंदे करते. अवघड झाला ना आता, त्यांनी सांगितलं ना आता करणार नाही म्हणून. किती लहान आहे लेकरू ते, किती जटावतं त्याले. बरं येतो मी.